बरं, या मॉस्किटो बद्दल माहिती सांगा ना.
हे या मा- डास मच्छर मारण्यासाठी मशीन आहे. याच्यात जो लाईट असतो तो अल्ट्राव्हायोलेट लाईट आहे. लाईटामुळे मच्छर, माशा, किडे पंधरा फुटाहून अट्रॅक्ट होतात, जाळ्याला चटाचट वाजून मरून जातात. हे मोठमोठे हॉटेल, हॉस्पिटल, दूध dairy, railway station, canteen, bus stand मोठे मोठे असतात. ते छोटे रूमसाठी. लिक्विड केमिकल पेक्षा छान आहे ते. लिक्विड केमिकलने त्रास होतो, डोळे दुखतात, श्वास घ्यायला त्रास होतो, लहान बाळ असलं सर्दी होती. यात आपल्या घरात चार दिवसाचं बाळ असलं तरी हानिकारक आहे. आणि लिक्विड केमिकल वापरतो, महिन्याला रिफिल करावं लागतं. याला रिफिल वगैरे करायची गरज नाही. एकदा घेतलं लाईफ टाईम वापरायचं. आणि लाईट बी लागतो. रात्री झोपताना आपण छोटा लाईट लावतो, नाईट लॅम्प, तसं दुसरा लाईट सुद्धा लावायची गरज नाही तुम्हाला. गुड नाईट अलाउड लिक्विड पेक्षा चांगलं आहे.
याच्यामध्ये लाईट पण आहे का?
लाईट पण आहे, अल्ट्राव्हायोलेट लाईट असतो.
आणि किती वॅट असतंय?
हा पाच वॅटचं मशीन आहे. याला एक पॉईंट पाच लाईट लागते दिवसाला. एका महिन्याला एक युनिट लाईट लागते.
आणि किंमत किती याची?
किंमत दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपये. बघितलं माऊली, घ्यायचं का?
ते डोळ्याला घेतलं रे.
तर अ, खूप छान आहे मॉस्किटो आणि दोनशे रुपये ना?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयामध्ये आहे. आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बारा अठ्ठावन्न पंचावन्न. पत्ता छत्रपती संभाजीनगर.